श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची लीला तर अगाध आहे. ज्या भक्ताने स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी सदैव पाठीशी राहत असतात. कारण स्वामींचं एकच वाक्य आहे, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशीही नेहमीच असतात. फरक मात्र एवढा आहे की स्वामींची सेवा करत असताना स्वामींना जेवढी निस्वार्थ भावनेने निशंक मनाने केलेली सेवा स्वामींजवळ लवकर पोहोचत असते आणि तीच सेवा स्वामींना भरपूर आवडत असते. त्यामुळे एखाद्या भक्ताने जर मनापासून स्वामींची सेवा केली तर लगेचच स्वामी त्या भक्तावर प्रसन्न होत असतात. स्वामींना खूप पैसा द्यावा किंवा खूप शृंगार करावा किंवा त्यांच्यासाठी खूप खर्च करावा असं कधीच वाटत नाही. स्वामींना मनापासून थोडं जरी म्हणजे पाणी जरी दिलं तरी देखील स्वामी त्यावर खुश होत असतात. कारण स्वामी हे भाव पाहत असतात. आणि स्वामीच काय, प्रत्येक देव ईश्वर भगवंत हे जरी रूपं वेगवेगळी असली तर देव हे एकच आहेत, ईश्वर एक आहेत. त्यामुळे प्रत्येक ईश्वर हा नेहमी भक्तांचा भाव पाहत असतात, त्याचा विश्वास देवावर किती आहे हेच पाहत असतात. जरी प्रत्येकाचा विश्वास वेगवेगळ्या देवांवर असला तरी देखील काही हरकत नसते, परंतु विश्वासाने केलेली सेवा ही कोणत्याही देवापर्यंत सर्वात प्रथम पोहोचत असते. प्रत्येकाची पाहण्याची नजर ही वेगवेगळी असते, परंतु ईश्वराची भक्ती करणे हे जीवन जगत असताना खूप महत्त्वाचं आहे. कारण ईश्वराची साथ जर एखाद्या भक्ताला असेल ना तर तो आयुष्यामध्ये नेहमी यशस्वी होत असतो आणि त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच येत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे
आणि त्या ताई या वाई येथील आहे. चला तर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला ताई, अनुभव शेअर करायचा आहे.
हां हां हां.
नाव सांगायचंय ताई?
नाही नाही.
बरं, राहता ते ठिकाण, जिल्हा, तालुका काय सांगायचंय का?
वाई.
बरं बरं चालेल. कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये ताई, किती दिवस झाले?
हां हां. खूप वर्ष झाले.
अरे वा.
हां, पण स्वामींनी माझं सगळं चांगलं केलं बघा.
अरे वा, स्वामी चांगलेच करण्यासाठी आयुष्यात येतात ना हो ताई.
हो हो हो.
काय काय अनुभव आले तुम्हाला ताई?
खूप म्हणजे माझा स्वतःचा फ्लॅट झाला.
हां हां
आणि हे घरदार चांगलं मिळालं.
हां.
अजून माणसं चांगली मिळाली. माझ्या लग्नापासून सांगते, लग्नापासूनच मी स्वामी समर्थांच्या ह्याच्यात होते.
अरे वा, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली ताई?
माझ्या लग्नाला 30 वर्ष झाली की.
अरे वा, म्हणजे 30 वर्ष झाली. खरोखरच ताई तुम्ही खूप भाग्यवंत आहात. 30 वर्षापूर्वी तुम्हाला स्वामींनी सेवेमध्ये घेतलं ताई.
हो हो. पण आधी शंकराची डोंगरात पूजा, आम्ही पूजा पाया पडायला जायचो डोंगरात.
हां हां हां. मंदिर होतं का डोंगरामध्ये?
डोंगरामध्ये 5 पांडव होते ना, 5 पांडव, त्यांनी एका रात्रीत शंकराचं देऊळ हे केलं, बांधून टाकलं.
हां.
म्हणजे लाकूड नाही, हा म्हणजे बांधलं म्हणजे असं नाही, देवांनी 5 पांडव आहेत ना, 5 पांडव,
मंदिर बांधलं का? हो हो, आहेत ना माहिती. हां.
हा त्यांनी एका रात्रीत न दगड वापरता न फरशी वापरता नुसतं आपण खडक असतो ना, खडकाचं देऊळ बांधले बघा.
हां. अरे बापरे, ते कुठे आहे ताई?
आणि हो, ते इकडे आहे बघा, जेजुरी आहे ना, जेजुरी, जेजुरीच्या बाजूला आहे बघा.
हां. अरे बापरे, आणि मग खडकाचं कसं, म्हणजे ते पाषाणात असतं त्यात कोरलं का?
पुरलं नाही, आपण कसं घर बांधतो तसंच सगळं खडकच वापरलाय.
हां. अरे बापरे.
हो, म्हणजे तिथं त्याला लाकूड नाही, काय नाही, काय नाही, नुसता खडक. आणि त्या खडकात पिंड आहे बघा, आणि त्या पिंडीवर पाणी येतंय बघा.
ते कुठून येतं का ते माहित नाही कुठून येतं?
ते मग खडकात येत नसेल कुठून तरी, पण ते पिंडीवर पडतं.
हां, पाझरून. अरे बाप.
आता पुण्याची लोक सुद्धा तिकडे जायला लागले आहेत. तर तिथं मी किती होती, 12 वर्षाची होती बघा तेव्हा.
हां.
जेव्हा शंकराला जायची ना तेव्हा मी 12 वर्षाची होती बघा.
हां. अरे बापरे, किती.
तेव्हापासून मी शंकराचं आम्ही करत होतो. परत सोमवारी पूजा करायची, जाऊन आल्यानंतर केळीच्या पानावर जेवायचं, उपवास धरायचा.
अरे हां हां हां.
हे पहिल्यापासून मी केलं होतं बघा.
हां हां हां. म्हणजे लग्नाच्या अगोदर ही सेवा तुमची चालली होती का?
हां हा, हो, शंकराची चालली होती.
हां, त्याच्यामुळेच तुम्हाला स्वामींनी घेतलं ताई सेवेमध्ये.
हा, दर सोमवारी आम्ही तिकडे शंकराला जायचो, तिकडं डोंगरात.
हां. हां हां.
हो, खूप चालत जायला लागतं, पण तरी आम्ही जायचो.
हां हां. <laughs> मैत्रिणी मैत्रिणींच्या गप्पा वगैरे करत ती सवय लागल्यामुळे आवड लागली ना.
हां, हो, आणि मग संध्याकाळी उपवास धरायचा, मग आई स्वयंपाक करायचं, मग आम्ही आईच्या तिकडे शेतातच राहायची ना, मग ते केळीचं पान तोडून आणायचं आणि त्याच्यावर जेवायचो.
अरे वा, म्हणजे त्याचा नियमच होता का तसा?
तसं नाही, आम्हाला वाटायचं केळीच्या पानावर जेवायचं म्हणून आम्ही जेवायचो केळीच्या पानावर.
हां, हां. म्हणजे आवड होती तुम्हाला. <chuckles> हं, हं.
हां हां, असं. तर मग ते मी शंकराचं भरपूर केलं म्हणजे असं 12 वर्षापासून.
हं. हां.
आणि मग लग्न झाल्यानंतर थोडे दिवस गेलं माझं आणि मग आपलं स्वामी आले.
हं.
तर
स्वामी कसे आले मग तुमच्या आयुष्यात एवढ्या लवकर?
लवकर मी एक पान वाचलं होतं स्वामींचं, त्यातच माझी श्रद्धा बसली.
हं. हां. म्हणजे पेपर वगैरे होता का?
ना पेपरच होतं, पेपरचं पान एवढं म्हणजे आठवत नाही, पण पेपरचं पान होतं, त्यातून त्यांचे भरपूर अनुभव होते, ते मी वाचले होते.
हं. अरे वाह!
वाचले की मी 10-12 जण मी झालो, 10-12 जणांना सांगितलं आणि ते पण करायला लागले.
हां.
मग ते पुण्य मलाच मिळाले ना.
हो ना, तुमच्यामुळे स्वामी सेवेकरी वाढले ना.
ज्यांनी हा 12 जण वाढले, ते पण देवळात जायला लागले, आरत्या बिरत्या करायला लागले. मग तेच मला पुण्य मिळालं.
अरे वाह!
ते पुण्य मिळालं आणि माझा लगेच फ्लॅट झाला.
हो ना.
माझा किती फ्लॅट आहे आता, माझ्या फ्लॅटची किंमत 60-70 लाख आहे बघा.
अरे वाह!
आणि तो फ्लॅट मी फक्त 1.5 लाखात घेतलाय.
बघा स्वामींची लीला.
हा फक्त. आणि मी स्वामींना काय म्हणलं होतं, स्वामी मला काही नको, मी भाड्याच्या घरात राहते ना, मला फक्त पाय ठेवायपुरती जागा द्या.
हं. अरे वाह!
तर त्यांनी हा आणि त्यांनी मला मग मी तुम्हाला सांगते, मी 9 बँकेचं कर्ज काढलं होतं.
<chuckles> अरे 9?
किती? हो. आणि 9 बँकेत म्हणजे एकाचं 5,000, एकाचं ह्याला, कारण तेव्हा पैसे मिळत नव्हते ना.
हां, हां, हां. त्या काळात जास्त एवढं कर्ज भेटत नसेल.
मग ती हा मग असे मी काढलं, पण देवाने माझे फेडलं पैसे आणि तिथून पुढं मग माझं चांगलं झालं.
हं. हं, हं. अरे वाह!
हो. तर असं म्हणजे आणि नंतर मग मला अनुभव यायला लागले.
हां.
आता ज्या म्हणजे परवाचा अनुभव होता ना, तर मी आपलं तारक मंत्र हे नाही का, तो दादा म्हणतात ना, ते दादा बघा, कोणते दादा आहेत बघा, त्यांचं नाव प्रदीप नाही, दुसरे दादा बघा, असे पायजमा शर्ट ते.
हां. प्रदीप दादा? हां, हां, हां. हो, गुरुमाऊली.
हां, तर त्यांना विचारलं, बाई थोडी अडचण येते सारखी, परत आम्ही थोडंसं आजारी पडतोय सारखं.
हं. हां. बरं. हां, आर्थिक अडचणी आणि आरोग्याचा पण त्रास. हां.
हां, तर मग म्हणलं काय करायचं, मग ते म्हणले तारक मंत्र म्हणा म्हणले.
हां.
तर मग मी 11 वेळा तारक मंत्र घेऊन म्हणजे फोटो ठेवला पुढं, उदबत्त्या लावल्या 2 आणि स्वामींचा फोटो पुढं ठेवला, तांब्या भरून घेतला आणि हात ठेवला.
हं. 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 हं.
स्वामींना म्हणलं हे काय माझ्यातलं आहे ना सगळं तुम्हीच घालवा म्हणलं, माझ्यात काय आहे ना ते सगळं घालवा.
हं. हां, हां, हां. हं.
तर मला ना सारखी वारंवार दृष्ट पण अजून सुद्धा मला दृष्टच लागते बघा अजून.
दृष्ट लागते?
हो, म्हणजे मी बाहेर गेली ना की माणसं माझ्याकडे एवढी टक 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 बघत असतात ना, काय सांग.
हां, हां. हां. हां.
मी परवा दवाखान्यात गेले होते, निम्म्या म्हणजे 70 एक वर्षाचा माणूस असेल तो, माझ्याकडे एवढा टक लागून लावत होता, म्हणजे बघत होता.
हां. हां.
मला असं वाटलं इथं की त्याच्या मुस्काटात मारावं का काय, एवढं ती नजरच हलवत नव्हता माझ्यावर दवाखान्यात.
हां, हां, हां.
अशी मला नजर अजून सुद्धा लागते बघा.
हां, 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 हां.
तर मग मी आपलं तारकमंत्र म्हणले 11 वेळा आणि तांब्यावर हात ठेवला आणि फोटो होता म्हणजे स्वामींचा फोटो पुढे ठेवला, तर मी खाली बसले होते.
हं.
तर ते तांब्या एवढा गर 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 फिरायचा आणि तो फोटो कशी जायचा, म्हणजे माझा तांब्या माझ्यापासून हातभर पुढं, म्हणजे फोटो, हां, तरी माझ्यापासून तो तांब्या त्या फोटोपाशी जायचा.
हां. अरे बापरे! हं.
आपण नैवेद्य कसा दाखवतो तसा 3-3 वेळा त्या फोटोपाशी नैवेद्य दाखवतो तसाच फिरायचा आणि गोल परत माझ्यापाशी यायचा, परत गोल फिरायचा नैवेद्यासारखा. असं 11 वेळा म्हणसपर्यंत माझा ते तांब्या गर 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 एवढा फिरायचा. शेवटी त्या तांब्यातलं पाणी ना, समुद्र कसा असतो असा उकळ्या मारत होता तांब्यातलं पाणी, एवढा एवढा गर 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 फिरायचा.
हं. अरे बाप!
म्हणलं स्वामी मला किती तुम्ही हे करताय हो, म्हणलं मला किती प्रचिती देताय म्हणलं तुम्ही.
हं, हं. हां, हां, हां.
तर शेवटी मी म्हणायचे स्वामी आता थांबा म्हणलं, माझं पर 11 वेळा म्हणतो संपत आलाय तरी तुम्ही घर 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 घर. आणि तिथे जायचे नैवेद्यच असा 3 वेळा असा गोल नैवेद्य आपण कसा सावकाश दाखवायचा तसा सावकाश करायचा आणि माझ्याकडे आलं की घर घर घर. मला वाटायचं आता पडतोय का काय तांब्या, आता पडतोय का काय.
हां, हां.
नंतर तो समुद्रासारख्याच त्या तांब्यात उकळ्या, हातावनी पाणी माझ्या.
अरे बापरे!
हो, काय झालं ह्याचा संकेत म्हणजे असं
आता म्हणजे ते तुम्हाला लीला दाखवत होते ताई, की तुम्ही जी सेवा करताय ना, म्हणजे तुमच्या जवळ आले ते, तुमच्या समोर होते स्वामी.
असं ना,
हां, त्याच्यामुळे मी आलो याचा संकेत असतो ताई.
असं ना.
हां.
हा, मला हे म्हणजे एवढा अर्थ कळला नाही, म्हणजे थोडं कळलं की आहेत माझ्यासमोर स्वामी एवढं तर.
हां. आणि ज्याच्यासाठी, ज्या गोष्टीसाठी तुम्ही सेवा करता ना, हां, मग त्याच्यासाठी पण म्हणजे ती फलित पण जात असते आणि ते तिथं आलेच स्वामी असं दाखवून देत असतात.
हा असं ना.
हं.
हा, हो. तर एवढं मला स्वामी प्रचिती. आपण समजा आता मला काय होत असं थंडीचा, स्वामी मी त्यांना स्वामींना मी वडील मानले ना, तर मी स्वामींना म्हणजे अहो लेकीला एवढा त्रास होते तर तो त्रास बंद करा की स्वामी, असं काय करताय म्हणलं, लेकीला एवढा त्रास देताय का म्हणलं.
हां, हां. हां.
आपल्याला काय अंग थरथर, स्वामी माझं अंग थरथर कापते, शांत करा, करतात लगेच.
हां. हां, हां, हां. अरे वाह!
थंडी वाजून आली, स्वामी मला थंडी वाजून आली, काय लेकीला त्रास देता एवढं, शांत बसा, घरात कोण नसतं, मुलगा जातो बँकेत, ते जातात कामाला, मी एकटीच आहे स्वामी घरात, माझ्यावर लक्ष ठेवा, असं करा, होतं बरोबर.
हां. हां. हां.
अरे वा, बघा स्वामी म्हणजे तुमच्या जवळ आसपासच असतात. फक्त तुम्ही एखादी गोष्ट स्वामींना सांगावी आणि लगेच स्वामींनी पूर्ण करावी ताई.
हा.
अरे
हो हो. तर असे खूप खूप अनुभव, म्हणजे खूप अनुभव आलेत मला.
हं.
त्यामुळे माझा काय स्वामींच्यावर विश्वास माझा एवढा आहे की बस म्हणलं.
<laughs> अरे वा ताई.
हो. आता जायचे बघा, आता कालच माझ्या पुढे एक अनुभव आला होता.
हां. हां.
अक्कलकोटला येशील ना?
हं.
हा येशील ना म्हणलं येणार.
अरे वा, म्हणजे अक्कलकोटला बोलवायला आले ताई स्वामी.
हो. हा बोलवायला म्हणले की अक्कलकोटला येशील ना, पेढे घेऊन येशील ना, म्हणलं येणार.
हां. अरे वा. ते जसं तुम्ही स्वामींना वडिलांसारखं सांगताय ना, तसंच ते तुम्हाला लेकीसारखे सांगताय ताई.
आता जाणार आहे बघा. हा हा हा. तर आता जाणार आहे थोड्या दिवसांनी. काही पाऊस कमी होता आता म्हणून जायचं होतं.
हां हां.
हो.
तुम्ही त्यांना म्हणायचं ना, तुम्ही पण बोलवा मला, तुम्ही येऊन जा मला तुमच्याकडे.
आणि मी हां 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 हां. तर मी पहिल्या प्रथम मी स्वामी समर्थां मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं, तरी गेलो होतो आम्ही.
हां.
आम्ही तिघंजण पण गेलो होतो. नुसतंच पाया पडून आलो.
हां हां.
तेव्हापासून एवढं माझं चांगलं झालं ना की खूप चांगलं झालं.
अरे वा.
हा, तिकडून जाऊन आल्यानंतर चांगलं झालं माझं.
हां हां.
हां, असं झालं.
हं.
तर स्वामी देतात म्हणजे म्हणाल तसं हे करतात म्हणजे.
हो ना, हो ना.
हो हो.
स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना ताई की काहीच राहत नाही.
हां
स्वामी प्रत्येक इच्छा पूर्ण करतात ताई.
हा. आता माझा मुलगा बँकेत चालला ना, तर मी तो बाहेर पडल्यावर गाडी चालू केली त्यांनी की लगेच स्वामीला म्हणते, मा हे आता स्वामी तुमचा नातू चाललाय बँकेत, त्याचा सांभाळ करा, त्याला सुरक्षा कवचमध्ये ठेवा, त्याच्या सोबत जा, त्याच्या गाडीवर बसा, त्याच्यावर लक्ष ठेवा, त्याला असं करा तसं करा, काही प्रॉब्लेम नाही बघा.
हं. हं, हं, हं.
सगळं ते अर्धा तास तो गेला की मी सोफ्यावर बसली ना की तेच म्हणत असते त्याला.
हां. हं, हं, हं.
हो, तो जास्तपर्यंत नीट न्या, सावकाश करा, सगळं म्हणजे मी म्हणत असते.
हां, हां.
कुलदैवताला पण म्हणते आणि स्वामींना पण म्हणते.
हं, हं.
हो.
तसंच
असं मला म्हणजे आहे ते मला असं म्हणजे हे करत नाहीत अजिबात, म्हणजे नाराज करत नाहीत असं म्हणजे.
हां, प्रत्येक इच्छा. हो ना, हो ना.
हो, असं म्हणजे.
म्हणजे तुम्हाला एवढ्या लवकर सेवेमध्ये घेतलंय ताई, म्हणजे तुम्ही पण खूप भाग्यवंत आहात ना हो ताई. किती म्हणजे इतक्या वर्षापासून तुम्ही सेवेमध्ये आहात ताई. म्हणजे तुमची सेवा किती स्वामींच्या जवळ पोहोचलेली आहे की हो.
हां.
त्यामुळे तुम्ही एखादी गोष्ट सांगितली की स्वामी लगेचच ऐकतायत.
हो हो हो. आणि तुम्हाला तर मी म्हणलं बघा परवाच्या, मी आता 500 वेळा म्हणायचं नाही, 5 माळा करते, रोज 3 अध्याय वाचते.
हां, हां. हां, हां.
परत आम्हाला असं परत ते हे आपल्या पुस्तकातलं जे जे आहे ते मी वाचून काढते आपले बसल्या बसल्या.
हां, हां, हां.
हो, म्हणजे स्वामींची सेवा करते आपली, म्हणजे कुलदैवाच्या 2 माळा करते, ह्यांच्या 5 माळा करते.
हां, हां. हं. हं,
कुठं गेलं तरच नाही, नाही तर मग करते आपलं सगळं व्यवस्थित.
हां, हां, हां. आणि नामस्मरण पण ताई आपलं म्हणजे काम करत करत श्री स्वामी समर्थ.
पण स्वामींनी हा, स्वामींनी तुम्हाला सांगते मला एवढं दिलं ना की ती ठेवायला जागा नव्हती त्यावेळेस, एवढं मला दिलं स्वामींनी.
ते हां. हां, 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 हां.
आणि आता पण स्वामी म्हणतात तुला मोठं काहीतरी देणार आहे मी, तुला मोठं काहीतरी देणार आहे.
अरे वाह! हो ना, स्वामींचं नियोजनच असतं. म्हणजे एखाद्या वेळेस आपण जर नाही ना स्वामींना एखादी इच्छा मागितली ताई, तर स्वामी एवढे देतात, एवढे देतात की आपण कल्पनाच करू शकत नाही.
हम्म. हा.
आणि एखादी गोष्टीचा हट्ट जर पकडला ना, जर ती आपल्या भल्याची नसेल ना, तर ते स्वामी देत नाहीत.
हम्म.
मग तुम्ही कितीही हट्ट पकडा, पुढे जाऊन जर ती गोष्ट आपल्याला त्रास देणार असेल ना, तर ते कधीच देत नाहीत स्वामी आपल्याला.
हा. हा, पण आता स्वतः मला अनुभव येतात ना जो जो की स्वामी तुला भरपूर मोठं देणार आहे, भरपूर मोठं देणार आहे तो.
हां, हां. हां, हां. काहीतरी स्वामींचं नियोजन असेल त्याच्यामुळेच तुम्हाला संकेत येत आहेत ना.
हा. हा, मग येतात ना. म्हणजे जो मला अनुभव आला तोच मी वाचते बाकी स्वामी तुला भरपूर देणार आहे, भरपूर देणार आहे की ते तू म्हणजे मनात सुद्धा मानलं नसेल असं देणार आहेत.
हं. हां. अरे वाह! बरं झालं.
हो, असं देणार आहेत. हो.
स्वामींची कृपा तुमच्यावर खूप आहे ताई, त्याच्यामुळे तुम्हाला एवढे सुंदर सुंदर अनुभव देत आहेत ताई.
आणि हा ते केंजळे दादा, केंजळे दादा तेव्हा तुमचं नव्हतं हे, म्हणजे तुमचा नंबरच मला माहीत नाही नव्हतं, पण तेव्हा केंजळे दादांना मी हा अनुभव सांगितला होता ते पाण्याचा तांब्याचा.
हां. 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 हां.
म्हणजे काय झालं ताई, मला तर असं केलं, अगं तायडे काय बोलतीस? मी म्हणलं अहो हे खरं आहे, सत्य आहे म्हणलं, मी स्वामींच्या पुढे बसलेली म्हणलं.
हां, हां.
तर म्हणजे काय म्हणलं, अहो मी फोटो ठेवला माझ्या हातावर, तांब्यावर हात ठेवला, उदबत्त्या लावल्या आणि तो जी तांब्या उकळायला लागला ना म्हणलं, आणि जी फिरायला ना म्हणलं स्वामींच्या पुढं असं 3 का 4 वेळा नैवेद्य दाखवल्यासारखं झालं.
हं.
म्हणजे तायडे काय गं भाग्यवान तू आहेस आहेस म्हणले, तुझी सगळी कामं चांगली होणार म्हणजे, तुला भाग्यवान आहेस म्हणले.
हां, हां, हां.
ते मला म्हणले. आणि हा म्हणजे म्हणजे कुठे आहे तायडे तुझं घर? म्हणलं मी आहे कर्वेनगरला म्हणलं.
हां, हां.
तर म्हणजे मी तायडे तुझ्या घरी येईन म्हणजे.
हां, आले होते का?
नाही अजून आले. तर मी म्हणलं दादा या तुम्ही, मला फक्त यायच्या आधी सांगा, मी तुम्हाला तुमच्या ह्यांना साडी चोळी तुम्हाला ड्रेस टावेल टोपी सगळं येतो.
हां.
म्हणजे तायडे तू बोलीस एवढं चांगलं, मला तसलं काही करू नको, मला तुझी गाठ घ्यायची म्हणजे.
हां, हां, हां.
असं म्हणजे पहिलाच अनुभव होता. म्हणलं अहो ते पाणी माझ्या हातावरून उडत होतं म्हणले समुद्रासारखं.
हां, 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 हां.
म्हणजे आता यायलाच पाहिजे तुझ्या घरी म्हणले.
<chuckles> येतील की उलट भाग्य आहे ना ताई तुमचं, दादाचे पण पाय लागतील तुमच्या घराला.
हा हा हा. तर दादांचे पाय लागले तर लोकांचे खूप चांगलं झालं नाही का हो.
हो ना, हो.
हा, तर ते म्हणले येतो ना, म्हणजे असे मला अनुभव आहे बघा.
नाही.
आणि मी एकदा स्वामींच्या देवळात तेव्हा आता माझ्या लग्नाला 2-3च वर्ष झाले असेल, सहज आपल्या स्वामींच्या देवळात गेलं, म्हणलं माझ्या बारक्या भावाला, माझी गरीब होती बारक्या भावाची, म्हणलं त्याला मुलगा होद्या पहिला, मी 100ची नोट आहे ना, आणि माझा दिलदार स्वभाव आहे बरं का, एवढं सांगते तुम्हाला, म्हणजे माझ्या मनात येईल तर ते मी करूनच टाकणार.
हां. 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 हां, हां.
तर म्हणलं 100 रुपये त्यावेळेस लय महाग, 100 रुपयाचे जेवढे पेढे येतील ना तेवढे तुम्हाला स्वामी देते, पण माझ्या भावाला मुलगाच व्हायला पाहिजे.
हां. अरे वाह!
आणि मग हा 5-6 महिन्यांनी मुलगा झाला बघा, गोरा पान देखना, कसला उंच उंच मुलगा झाला.
अरे वाह! हां, हां.
आणि मग त्याला मी स्वामींच्या परत देवळात गेले, 100 त्याला दुकानदाराला म्हणलं एक एवढीसं पण कमी नाही, 100 रुपयाचे पेढे येतील तेवढे दे. तसा बॉक्स उचलला आणि लय पेढे त्यावेळेस 100 रुपयाचे आले होते, तसा बॉक्स उचलला आणि स्वामींच्या पुढे ठेवला.
हां. अरे वाह!
त्यातला प्रसाद सुद्धा मी घेतला नाही, एवढं माझं असतं बघा.
हां, हां. अरे वाह!
हा हा, एवढं स्वामींनी सगळं माझं केलं बघा.
<chuckles> स्वामींची लीलाच अगाध आहे ताई.
हो. हा मग
स्वामींची कृपा एखाद्या भक्तावर होणं साधी गोष्ट नाही ताई. आणि मग आपण तर प्रत्येक स्वामी सेवेकरी तेवढेच भाग्यवंत आहोत ना हो ताई.
हा, आणि म्हणलं केंद्राच्या दादा पण म्हणले स्वामी तुमच्या संघ आहेत बरं का, स्वामी तुमच्या सोबत आहेत, एवढे तुम्हाला संकेत मिळतात तर.
हो ना. हो, हो. हो, हो. ते सोबत असल्याशिवाय संकेतच भेटत नाहीत ना हो ताई.
हो.
आता तुम्हीच बघा ना.
हा, मग परवा 2 दिवस 2-3 दिवस झाले मी म्हणते ना आता पाऊस झाला, चला अक्कलकोटला, चला अक्कलकोटला, तर ते मला कधी येशील हे अक्कलकोटला पेढे घेऊन ये.
आ? हं. <chuckles> त्यांना पण ओढ लागली ताई तुमच्या भेटीची.
हा हा, तर म्हणलं येईल येईल, पाऊस तर उघडू द्या असं.
आप भक्तांनाच स्वामींच्या भेटीची ओढ नसते, स्वामींना पण भक्तांच्या भेटीची ओढ असते ना.
हा हा हा, असं.
हं, खूप सुंदर अनुभव आहेत. लवकर जावा अक्कलकोटला, या स्वामींची भेट घेऊन, म्हणजे त्यांना पण बरं वाटेल, लेक आली माहेराला.
हा
<chuckles>
हा हा, मग आणि असे खूप खूप मी लोकांना स्वामी भक्तांना खूप लोकांना लावले अहो.
हं, चालेल. हां, हां. उलट छान आहे ना, ती पण एक स्वामी सेवाच आहे ना हो. सेवेकरी घडवणं पण.
हा, एका बाईला तर पुस्तक नव्हतं तरी मला वाचायला नव्हतं तरी मी तिला पुस्तक देऊन टाकलं, म्हणलं हे घे आणि हे वाचा.
हां. अरे हां, हां. नाही छान आहे.
हा
स्वामी सेवेकरी घडवले पाहिजेत ताई.
हा
आपल्यावर जशी स्वामींची कृपा झाली ना, तशी प्रत्येकावर झाली पाहिजे.
हा. आता साधा सोपा एक उपाय आहे, माझी मान दुखते अशी म्हणजे बाई, तर मी बाई चोळायला जाते ना, त्या ते डॉक्टरीने, तर मी बाई स्वामींचं सांगते ना असं तसं, तर एका बाईने ना मी ती म्हणते स्वामी एवढे पावतात स्वामींचं आपलं मला माझ्यापाशी म्हणते ती डॉक्टरीन, त्याची ओळख झाली, तर तिला माझी वेड लागल, तर तुमच्यासारख्या ह्याला लोकांनी तिला फोटोच स्वामींचा आणून दिला बघा डॉक्टरनीला.
हां. हां. हं. हां. हां. अरे हां, अरे वाह!
म्हणजे
आणि परत बघा की म्हणजे स्वामींना तिथं मी जिथं होती तिथे यायचंच होतं.
हो ना, आणि त्या डॉक्टरच्या पण मनामध्ये स्वामींविषयी भाव जागे करून त्यांना पण घ्यायचं असेल कदाचित सेवेमध्ये, त्याच्यामुळे स्वामी तिथं गेले ना फोटोच्या रूपामध्ये.
हा बघा की आता मी म्हणलं स्वामी आले की तुम्ही माझ्यापाशी लगेच, आता मला इथनं नीटनेटकेच करून पाठवा म्हणलं.
हां, हां. हो. <chuckles> आता स्वामी त्या दवाखान्यामध्ये गेले म्हणजे तिथे प्रत्येक स्वामी भक्तच जाणार ताई.
<laughs> हा आणि तुम्हाला सांगते ना, तर एकाने दुसरा फोटो आणून दिला, असे 3 फोटो आणि एक कॉपी आणून दिली बघा, 4 फोटो झाले.
अरे वा. <chuckles> म्हणजे स्वामींची कृपा झाली.
हो. आणि मग मी पहिला फोटो त्यांच्यापाशी,
हां.
मी पहिला फोटो आणला, म्हणलं कुणी दिला, म्हणले तुमच्यासारख्यांनीच दिला. मी लगेच तिथं 50 रुपये ठेवून आले.
हां.
म्हणले कशाला हो? म्हणलं माझी इच्छा झाली मी ठेवलं. दुसऱ्या गुरुवारी पण मागल्या गुरुवारी पण 50 रुपये ठेवले, आज पण 50 रुपये ठेवणार.
हां, हां, हां. अरे वा.
ते डॉक्टर म्हणते नको नको, मग अजून प्रसाद नाही वाटला मला, कुठे वेळ आहे तेव्हा, नको म्हणते, पण मी ठेवते.
हां, हां. हं, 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 हं.
हां असे असे आहेत स्वामी बघा आमचे.
हां, त्या डॉक्टरणीचा स्वभाव तेवढाच प्रामाणिक असेल ताई, त्याच्यामुळे तिच्याकडे पण स्वामी गेले ताई.
हा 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 असं. आणि तिचं काय ते म्हणलं कुणी फोटो दिला, असंच तुमच्यासारख्यांनी आणून दिला म्हणले.
हां, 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 हां.
ते 4 फोटो झाले बघा आता.
हां, हां. तुम्ही सांगायचं ना त्यांना, स्वामी सेवेकरी, स्वामी हे त्यांच्या सेवेकऱ्यामार्फतच एखाद्या भक्तांकडे जातात, त्यांना ज्याच्याकडून सेवा करून घ्यायची ना त्यांच्याकडे जातात.
हो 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 सांगते ना मग.
हां, त्यांना सांगा तुम्हाला पण कदाचित स्वामींना सेवेमध्ये घ्यायचं असेल म्हणूनच ते तुमच्या दवाखान्यामध्ये आले.
हो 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 मग असं आहे ना.
हो. खूप सुंदर अनुभव आहे ताई तुमचे.
हां हां असं आहे.
चालेल ताई, शेअर करते मी.
हां हां चालेल चालेल.
हां, चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना स्वामी शक्ती पाठीशी जर असेल ना तर असे अद्भुत चमत्कार होत असतात, जसे या ताईंच्या बाबतीत तारक मंत्राचं तीर्थ बनवत असताना घडलेले आहे. खरोखरच स्वामी शक्ती आसपास आहे हे स्वामी नेहमीच दाखवून देत असतात. तर खरोखरच या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसे वाटले मला नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर मला तुम्हाला ताईंचा अनुभव कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हे देखील लिहायला विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव जेव्हा तुम्ही शेअर करताना तर तेव्हा तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे, कारण स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता स्वामींचे कार्य संपलेले आहे, जे कार्य आहे ते तुमचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. यासाठी नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही वेळ, काळ, स्थळ, कोणत्याही नियम अटींची गरज लागत नाही. तुम्ही जिथे असाल तिथे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचा जप करून स्वामींची उच्च कोटीची सेवा तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्हाला स्वामींची सेवा कोणतीही असो, ती प्रत्येक वेळी सेवा ही सर्वश्रेष्ठ असते. तर तुम्ही नेहमी स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.